रेल्वेच्या फुकट्या प्रवाशांवर आता श्रेणीनुसार दंड आकारला जाणार आहे. क्लाउड आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या विस्तारासाठी मायक्रोसॉफ्ट भारतात 3 अब्ज डॉलरची गुंतवणूक करणार आहे. बोगस डॉक्टर ओळखणं आता सोपं होणार आहे. पाकिस्तानात 20,000 नोकरदारांकडे दुहेरी नागरिकत्व आहे. 1 एप्रिलपासून सर्वच वाहनांना फास्टॅग अनिवार्य करण्यात आलाय. हार्दिक पांड्याला कोणी काही बोलू नये यासाठी अंबानींनी मुंबई इंडियन्सच्या खेळाडूंना ताकीद दिली आहे. तर इरफान खानमुळे महाराष्ट्रातील एका गावाचं नाव बदलण्यात आलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 8 जानेवारी, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे, रेल्वेने फुकट प्रवास करणाऱ्या प्रवाशांविरोधात आता कडक पावलं उचलायला सुरुवात केली आहे. पश्चिम रेल्वेने विना तिकीट प्रवास करणाऱ्यांवर आवर घालण्यासाठी कडक पावलं उचलली आहेत. यासाठी आता प्रवास श्रेणीनुसार दंड आकारण्याचा प्रस्ताव तयार करण्यात आला असून तो मंजुरीसाठी रेल्वे बोर्डाकडे पाठवला जाणार आहे. मुंबईतील लोकल ट्रेनमध्ये प्रवासासाठी सेकंड क्लास, फर्स्ट क्लास आणि AC local असे 3 प्रकार आहेत. सध्या विनातिकीट प्रवाशांकडून 250 रुपये दंड आणि प्रवासाच्या तिकिटाचं शुल्क मिळून एकूण 255 रुपये आकारले जातात. फर्स्ट क्लासमधून विनातिकीट प्रवास करणाऱ्यांकडून 250 रुपये दंड, तिकिटाचं मूळ शुल्क आणि 15 रुपये GST मिळून अधिक रक्कम वसूल केली जाते. परंतु विनातिकीट प्रवाशांवर अधिक नियंत्रण ठेवण्यासाठी पश्चिम रेल्वेने नव्या प्रस्तावात विविध श्रेणींनुसार दंड आकारण्याची शिफारस केली आहे. हा प्रस्ताव रेल्वे बोर्डाकडे मंजुरीसाठी पाठवला जाणार आहे. मंजुरी मिळाल्यानंतर हा नियम लागू होईल. नवीन प्रस्तावानुसार दंडाचे दर हे स्लीपर क्लाससाठी विनातिकीट प्रवास आढळल्यास 500 रुपये दंड, फर्स्ट क्लास डब्यातून विनातिकीट प्रवास केल्यास 750 रुपये दंड आणि अतिरिक्त GST, AC लोकलसाठी 1000 रुपये दंड प्लस GST असे असू शकतात. हा प्रस्ताव लागू करण्यासाठी रेल्वे कायद्यात बदल आवश्यक असून त्यासाठी लोकसभेची मंजुरी घेणं गरजेचं आहे. कोरोनानंतर लोकल मार्गावर विनातिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या वाढली आहे. त्यामुळे एकावेळी 50 ते 100 TC स्थानकात तपासणीकरता तैनात करण्यात येत आहेत. त्यामुळे रेल्वेच्या तिकीट खिडक्यांवर 25 ते 30% तिकिटांची विक्री वाढल्याचं निदर्शनास आलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे, भारतात क्लाउड आणि AIसाठी मोठी गुंतवणूक करण्याचा निर्णय मायक्रोसॉफ्ट कंपनीने घेतलाय. माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील आघाडीची कंपनी मायक्रोसॉफ्टने भारतात क्लाउड आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सशी अर्थात AIशी संबंधित पायाभूत सेवेचा विस्तार करण्यासाठी तब्बल 3 अब्ज डॉलरची गुंतवणूक करण्याची घोषणा केली आहे.
कंपनीचे CEO Satya Nadella यांनी आज ही माहिती दिली. सध्या भारतात IT क्षेत्रातील लोक वेगवेगळ्या आघाडीवर काम करण्यास उत्सुक आहेत. ते स्वतःला मल्टी एजंटच्या रूपात पुढे आणू पाहतायत, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. नाडेला म्हणाले, देशात अझूरचा विस्तार घडवून आणण्यासाठी आम्ही अतिरिक्त 3 अब्ज डॉलरची गुंतवणूक करत आहोत. आमची कंपनी देशात मोठ्या प्रादेशिक विस्तारासाठी आग्रही आहे. देशातील प्रत्येक व्यक्ती आणि संघटना यांना सक्षम करणं हे मायक्रोसॉफ्टचं ध्येय आहे. देशातील मनुष्यबळाच्या भांडवलाचा विकास होणं गरजेचं असून त्याने तंत्रज्ञानातील बदलाचे देखील फायदे घ्यायला हवेत. त्यामुळेच आम्ही आज गुंतवणुकीची घोषणा करतो आहोत. आगामी 2030 पर्यंत कोट्यवधी नागरिकांना AI कौशल्याच्या माध्यमातून प्रशिक्षित करण्याचं आमचं ध्येय असल्याचंही नाडेला यांनी म्हटलंय. नाडेला यांनी सोमवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन त्यांच्याशी विविध मुद्द्यांवर चर्चा केली होती. तंत्रज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्ता हे दोनच घटक त्यांच्या केंद्रस्थानी होते. नाडेला यांनी ट्विटरवर म्हटलं की प्रत्येक भारतीय नागरिकाला AIचा लाभ मिळवून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. पंतप्रधान मोदींनीही नाडेलांच्या या घोषणेचं स्वागत केलंय. मायक्रोसॉफ्ट ही कंपनी अझूर ब्रँडखाली देशभर क्लाउड कॉम्प्युटिंगची सेवा पुरवण्याचं काम करते. कंपनीने उद्योग विस्तारीकरणासाठी 60 वेगवेगळ्या रिजनची निर्मिती केली असून त्या त्या भागात कंपनीचे 300 पेक्षाही अधिक डेटा सेंटर आहेत. कंपनीने स्वतःच्या कामाची मध्य, दक्षिण, पश्चिम आणि दक्षिण मध्य अशी वेगवेगळ्या भागात विभागणी केली आहे. आम्ही आमच्या विस्तारीकरणाला जिओसोबत देखील पुढे नेत आहोत, असं नाडेला यांनी म्हटलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे, आता बोगस डॉक्टर्स ओळखता येण्यासाठी नवी प्रणाली लागू करण्यात आली आहे. महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल राज्यातील 1,40,000 MBBS डॉक्टरांना महिन्याअखेरीस QR code प्रणाली लागू करणार आहे. दवाखान्याबाहेरील या प्रणालीमुळे बोगस डॉक्टरांपासून रुग्णांना संरक्षण मिळणार आहे. माहितीच्या अभावामुळे सर्वसामान्य लोक उपचारांसाठी डॉक्टर म्हणून कोणावरही विश्वास ठेवतात. अशा स्थितीत अनेक वेळा त्यांची फसवणूक होते. शिवाय अनेकांचं शारीरिक तसंच आर्थिक नुकसानही होत असतं. त्यामुळे अशा बोगस डॉक्टरांपासून सुटका होण्यासाठी महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलने अधिकृत डॉक्टरांसाठी आता QR कोडची सुविधा दिली आहे. या प्रणालीमुळे अधिकृत डॉक्टरांबद्दलची माहिती QR कोडमुळे रुग्णांना मिळणार आहे. सद्यस्थितीत राज्यात 1,90,000 MBBS doctor आहेत. त्यांपैकी आयडेंटिफाय your doctors उपक्रमाअंतर्गत महिन्याअखेरीस 1,40,000 नोंदणीकृत डॉक्टरांना QR code दिले जाणार आहेत. या उपक्रमामुळे घर बसल्या डॉक्टरांची माहिती उपलब्ध होणार आहे. QR code शिवाय यासाठी मोबाईल ॲपही तयार करण्यात येत आहे. या ॲपमध्ये सर्व नोंदणीकृत MBBS डॉक्टरांची माहिती असेल. या माध्यमातून राज्यातील लोकांना घर बसल्या खऱ्या खोट्या डॉक्टरांची माहिती मिळू शकणार आहे.
सर्व डॉक्टरांना त्यांच्या दवाखान्यात QR code बसवणं बंधनकारक आहे, ज्यामुळे रुग्णांना डॉक्टरांचं प्रमाणपत्र, नोंदणी आदींची माहिती मिळू शकेल, अशी माहिती मेडिकल काउन्सिलचे अध्यक्ष डॉक्टर विंकी रुघवानी यांनी दिली आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे विदेशातील. पाकिस्तानातील 20,000हून अधिक नोकरदारांकडे दुहेरी नागरिकत्व आहे. पाकिस्तानातील हजारो नोकरदारांकडे दुहेरी नागरिकत्व असल्याची धक्कादायक माहिती नॅशनल असेंब्लीच्या पॅनलने दिली आहे. यामुळे राष्ट्रीय सुरक्षेसमोर गंभीर आव्हान उभं राहिल्याचं या पॅनलने म्हटलंय. या बैठकीत दुहेरी नागरिकत्वाबाबत चिंता व्यक्त करण्यात आली. या बैठकीत इस्लामाबादच्या दुहेरी नागरिकत्व करार असलेल्या देशांतील नागरिकांना पाकिस्तानी पासपोर्ट मंजूर करणाऱ्या प्रस्तावित कायद्यावर चर्चा झाली. यावेळी देशात 22,000 नोकरशहांकडे दुहेरी नागरिकत्व असल्याचा धक्कादायक खुलासा झालाय. पाकिस्तान सरकार अमेरिकेसह इतर काही देशांचं दुहेरी नागरिकत्व देण्याची परवानगी देते. मात्र सशस्त्र दल, खासदार, वरिष्ठ न्यायालयाचे न्यायाधीश यांच्यासाठी दुहेरी नागरिकत्वाला मनाई आहे. पण दुहेरी नागरिकत्व असलेले काही नोकरदार उच्चपदस्थ असल्याने चिंता व्यक्त केली जाते. त्यांच्या विरोधात कारवाई होत नाही, कारण त्यांचे हात वरपर्यंत पोचलेले असल्याचीही चर्चा आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे महाराष्ट्रात सर्व वाहनांना फास्टॅग बंधनकारक केल्याची. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने एक मोठा निर्णय घेतलाय. त्यानुसार आता 1 एप्रिल 2025 पासून सर्व वाहनांसाठी फास्टॅग अनिवार्य करण्यात आलाय. त्यानुसार टोल नाका पार करण्यासाठी सर्व वाहनांवर फास्टॅग लावणं बंधनकारक असेल. प्रवास वेगवान करण्याच्या उद्देशाने सरकारकडून फास्टॅग लावणं आता अनिवार्य करण्यात आलंय. सरकारच्या या निर्णयामुळे आता टोल नाक्यावरील वाहनांची गर्दी कमी होणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातील घडामोडींची. IPLचा यंदाचा हंगाम आता केवळ 2-2.5 महिन्यांवर आलाय. त्यामुळे फ्रँचायझी तयारीला लागलेत. IPLच्या गेल्या हंगामात मुंबई इंडियन्सने अचानक हार्दिक पांड्याला कर्णधार करून चाहत्यांचा रोष ओढवून घेतला होता. हार्दिकला स्टेडियममध्ये प्रेक्षकांनी मोठ्या प्रमाणावर ट्रोल केलं होतं. त्यावेळी संघाची कामगिरीही काही खास झाली नव्हती. यंदाच्या वर्षात हार्दिकला कायम ठेवत तोच कॅप्टन असेल हे आधीच जाहीर करण्यात आलंय. हार्दिकला कॅप्टन केल्यानंतर संघातील काही सिनियर खेळाडूही नाराज असल्याच्या चर्चा होत्या. त्यामुळेच मागच्या पर्वाप्रमाणे फ्रँचायझीला यंदा रिस्क घ्यायची नाहीये. त्यासाठी फ्रँचायझीने तातडीची बैठक बोलावून संघातील प्रमुख खेळाडूंना हार्दिकला कमी लेखू नका अशा सूचना कम इशारा दिलाय.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. 7 जानेवारी 2020 मध्ये बॉलिवूडने एक उत्कृष्ट कलाकार गमावला, ज्याने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांना आपलंसं केलं होतं. त्याचा अभिनय हा अनेकांसाठी अभिनयाची मोठी शाळा होती. Madaari, Maqbool, the lunch box, Haider, Hindi medium, Angrezi medium या चित्रपटांमधून प्रेक्षकांच्या भेटीला आलेला इरफान खान हा चाहत्यांचा लाडका होता. पण तुम्हाला माहितीये का, नाशिक जिल्ह्यातील एका गावाला याच इरफानच्या नावावरून ओळखलं जातं. निसर्गाने नटलेल्या इगतपुरी तालुक्यात त्रिंगलवाडी किल्ल्याच्या पायथ्याशी इरफान खानचं एक फार्म हाऊस आहे. पत्र्याचा पाडा असं या गावाचं नाव असून या ठिकाणचे रहिवासी इरफानबाबतच्या अनेक आठवणी सांगतात. जेव्हा इरफानचा मृत्यू झाला तेव्हा या गावकऱ्यांनी गावाला इरफानचं नाव देण्याचा निर्णय घेतला. इरफान देवमाणूस होता असं देखील इथले गावकरी मोठ्या अभिमानाने सांगतात. त्यामुळे आता या गावाचं नाव हिरोची वाडी असं केलं गेलं. इरफानने इथल्या जिल्हा परिषद शाळेसाठी अनेकदा मदत केली आहे. इथल्या मुलांशी तो कायम संवाद साधायचा. अमेरिकेत उपचार घेत असताना देखील इरफानने आपल्या नातेवाईकांच्या मार्फत पत्र्याचा पाडा शाळेसाठी मदत पाठवली होती. या गावाला तंटामुक्तीचा पुरस्कार देखील इरफानच्या हस्ते मिळाला होता. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.